नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं श्वास शेती आणि ध्यास शेती आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज युरियाबद्दल माहिती पाहणार आहोत. पाहू शकता या अशा प्रकारची युरियाची बॅग आहे. याची वास्तविक लागत म्हणजे मूळ किंमत सतराशे त्रेचाळीस रुपये आणि ब्याऐंशी पैसे प्रति बोरी, म्हणजे पन्नास किलोला अशी किंमत आहे याची. भारत सरकारद्वारा सबसिडी, तर सबसिडी भेटते चौदाशे सत्याहत्तर रुपये आणि चार पैसे प्रति बोरी, म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला भेटतो तो दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैसे. साधारणतः त्या किमतीत भेटत नाही, वीस पंचवीस रुपये पन्नास रुपये इकडे तिकडे असतो, जास्तच असतो, अशा किमतीमध्ये आपल्याला भेटतो. तर युरियामध्ये काय नायट्रोजनचं प्रमाण शेहेचाळीस टक्के असते आणि जे बाकीचे घटक आहेत त्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन या प्रकारचे अजून घटक असतात त्याच्यामध्ये. यु युरियाचा आपल्याला वास्तविक उपयोग कशासाठी, तर पिकांची वाढ चांगली होते आणि त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रिया पिकाची वाढते, जे की अन्नद्रव्य तयार करण्यासाठी पिकांना त्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि कसं युरिया स्वस्त असल्यामुळे, या नायट्रोजनचा बऱ्यापैकी चांगला स्रोत असल्यामुळे अतिशय उत्तम असं आपल्या प्रकार ते खत असल्यामुळे शेतकरी बऱ्याच शेतकऱ्यांची पसंती असते त्याला. युरिया सर्व पिकांसाठी उपयोगी होतो, आपण सर्व पिकांसाठी यूज करू शकतो त्याला. युरिया साधारणतः एक ते दोन टप्प्यामध्ये, दोन दोन टप्प्यामध्ये द्यायचं साधारणतः पिकांच्या वाढीच्या दरम्यान, आणि पेरताना दिला तरी पण चालू शकतो. अशा प्रकारे युरिया आपण पाहिजे तेव्हा म्हणजे यूज करू शकतो. तसेच आपण स्प्रेसुद्धा युरियाचा घेऊ शकतो. युरिया आता नॅनो युरिया म्हणून येतो एक, साधारणतः अर्धा लिटरची बॉटल येते दोनशे ते अडीचशे दरम्यान, अडीचशे रुपयाच्या दरम्यान येतो बुवा तो. आपण तो स्प्रेद्वारे सुद्धा घेऊ शकतो. पण शेतकरी बऱ्यापैकी टाळाटाळ करतात स्प्रेला, कारण की स्प्रे करण्यापेक्षा एक गोणी आणली आणि रानात फेकून दिली अशी तरी ते सोपं पडतं शेतकऱ्यांना. त्यामुळे तो बऱ्यापैकी शेतकरी युरिया असाच बॅगमधलाच घेतात, ठराविक शेतकरी घेतात स्प्रेसाठी आणि चांगले त्याचे रिझल्ट पण अतिशय चांगले आहेत स्प्रेचेसुद्धा. युरियाचा अतिवापरसुद्धा चांगला नाही आहे. युरियामुळे जमीन आम्लधर्मी होते साधारणतः आणि पिकांवरती सुद्धा प्रादुर्भाव होतो. काय होतं, युरियाचा जास्त वापर झाल्यामुळे काय होतं, पिकं लुसलुशीत येतात, चांगली काळोखी असते पिकावरती आणि त्याच्यामुळे साधारणतः काय होतं, की किडींचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी होतो त्याच्यामुळे, कोवळी राहिल्यामुळे असा विषय होतो. त्यामुळे युरियाचा जास्त वापर करायचा नाही. तसेच जास्त वापरामुळे आम्लधर्मी जमीन आम्लधर्मी होते आणि पी एच बिघडतो जमिनीचा, पी एच असतो तो पी एचसुद्धा बदलतो त्या याच्यामुळे. जर जर नदी शेजारील क्षेत्र असतील, तळ्याशेजारी, नदी शेजारी, त्या ठिकाणी युरियाचं जास्त प्रमाण जर झालं शेतामध्ये यूजचं आणि तो पावसाच्या पाण्याने शेतामध्ये गेला तर जलस्रोत असतात आपले जे पाण्याचा प्रवाह वगैरे ते सुद्धा दूषित होतात. त्यामुळे युरियाचा जास्त वापर करू नये. जमिनीमध्ये जे गांडूळ असतात छोटे छोटे त्यांनासुद्धा युरियापासून इजा पोहोचते, त्यामुळे युरियाचा अतिवापर सुद्धा जमिनीसाठी घातक ठरतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.